तुम्ही पाहता गुन्हेगारी दुनिया, गुन्ह्यांच्या काळोख जगातील वास्तविक उघडे करून दाखवणारा चॅनल. पुणे शहर जे I T hub म्हणून ओळखलं जातं, नावाजलं जातं आणि शिक्षणाचं केंद्रबिंदू म्हणून नावाजलं जातं आणि आणि इथल्याच एका वस्तीमध्ये येरवडा अप्पर इंद्रायणी नगर या भागात उगम झालेला हत्येचं एक गोष्ट आणि ही गोष्ट आहे कुठल्याही फिल्मपेक्षा फिल्म कथेपेक्षा कमी नाही. आणि ह्यात विशाल आणि अमोल हे दोघं लहानपणापासूनचे जिवलग मित्र होते आणि शाळेत एकत्र, कॉलेजमध्ये एकत्र, स्वप्नही एकत्र पाहायचे. असं असताना दोघांच्या नात्यांमध्ये असं वाटायचं त्यांच्या घरच्यांना की हे दोघं ह्या दोघांची मैत्री इतकी घट्ट होती की ह्यांच्या घरच्यांना वाटायचं की हे दोघं एकमेकांना जीव द्यायला देखील मागं पुढं पाहणार नाही. पण ह्या स्वप्नांच्या मा मागं धावत्या दुनियेत जर आणि पैशाच्या मागं धावणारे आणि ह्याच्यामध्ये अहंकार येतो, पैसा येतो आणि त्या नात्यांचं काय होतं हे आपण ह्या स्टोरीमधनं पाहणार आहोत. ह्या विशाल आणि अमोलच्या ह्या नात्यामध्ये काय झालेलं आहे ते आपण सविस्तररित्या ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विशाल विशाल हा एका प्रायव्हेट कंपनीमध्ये नोक नोकरीला होता, कामाला होता. तो घर खर्च चालवायचा, घर खर्च भागवत होता, आई वडिलांचा आधार बनला होता. तर अमोल मात्र काहीतरी वेगळंच करण्याच्या मार्गात होता आणि तो प्रॉपर्टी डीलर असं काहीतरी एजंट हा असं बनला होता आणि ह्याच्यातून तो जास्त इन्कम मिळवण्याचा सोर्स पाहत होता, पण त्याला त्या धंद्यात काय यश आलेलं नाही. आणि ह्या असं असताना अमोलच्या हातातून काही चुकीच्या डील्स झाल्या आणि त्यामुळं अमोल हा कर्जबाजारी झाला आणि कर्जबाजारी झाला असताना त्याने जे उधार व्याजावर पैसे घेतले होते, उधारीवर पैसे घेतले होते, त्याच्या पाठीमागं तगादा लागला की आमचे पैसे व्याज आणि व्याजाचे पैसे हे दोन्ही आपली रक्कम देऊन टाका आणि त्याच्यावर ह्या वसुली चालू झाल्या. आणि हळूहळू त्याकडं म्हणजे काही कालांतराने हा आपला जिवलग मित्र म्हणून त्यांनी विशालकडून काही मदत मागायला सुरुवात केली आणि विशालने भाऊ फक्त एक लाख रुपये दे, मी महिन्याने परत करतो. आणि अशा दोन वेळेस त्यांनी रकमा दिलेल्या आहेत आणि परत पण जो अमोल होता त्याने काय त्या रकमा माघारी फिरवलेल्या नाहीत. आणि त्यातून जो विशाल होता त्याचं जे नियोजन होतं ते नियोजन ढासळत चाललं, कारण इकडचा बॅलन्स कमी व्हायला लागला आणि जो बॅलन्स कमी होताना त्याचं गणितही बिघडू लागलं. आणि विशाल म्हणला आपलं विशाल म्हणला माझ्याकडून आता इथून पुढे काही मदत होणार नाही, तू तुझ्या पद्धतीने बघ, असं म्हणजे विशालने त्याला स्पष्टपणे दिलेलं आहे. आणि एका संध्याकाळी विशालने स्पष्ट नकार दिलेला, म्हणजे हेच तुम्हाला आधी सांगितलेले, मी आता काही देऊ शकत नाही आणि विश्वासाचा गैरफायदा, माझ्या विश्वासाचा गैरफायदा उचललेला आहे आणि ह्यांनी माघारी पैसे न खेळा दिल्यामुळं विशालला तसं वाटलं आणि विशाल भावने भावनेतनं तो तसा म्हणून गेला. आणि हा क्षण अमोलच्या मनात खोलवर जखम करून गेला आणि इथून पुढं त्यांनी जो विशाल होता त्याला मारण्याचं, कट कारस्थान करण्याचं हे रचलं, षडयंत्र रचलं. आणि अमोल चा अहंकार दुखावला होता आणि त्याला वाटलं की विशाल माझा विशालने माझा अपमान केलेला आहे. आणि मग सुरू झालं कट रचायचं, कारण त्याला मारायचं कसं, एकदम सिद्धपणे हा रचलेला कट अमोल आणि विशाल, अमोलने विशालला कॉल केला आणि त्याला म्हणला, भाऊ आपण एक छोटेसं स्ले सेलिब्रेशन पार्टी ठेवलेली आहे आणि आपले सर्व जुने मित्र आपण सर्व एकत्र भेटणार आहोत. मग विशाल गेला, म्हणजे विशाल त्या ठिकाणी गेला आणि त्या ठिकाणी औंधजवळ ते ठिकाण होतं, औंधजवळ एक फार्म हाऊस फार्म हाऊस होतं तिथे. आणि त्यांची पार्टी चालू असताना माघारी त्यांनी ह्या गोष्टी पार्टीमध्ये गेला, तिथं बियर्स, गप्पा गोष्टी, डी जे गाणे वगैरे हे वाजवणं म्हणजे एन्जॉय केला, भरपूरसा एन्जॉय केला. आणि तो माघारी येत असताना जो विशाल होता तो माघारी येत असताना जो अमोलचे जे दोन मित्र होते, जे साथीदार होते, त्यांनी विशालवर धारदार शस्त्राने चाकूने पाठीवर वार केले आणि विशालला विशाल तिथंच धडपडत जमिनीवर कोसळला, तिथंच पडला आणि तो रक्ताच्या थारोळ्यात पडला. असं असताना अमोल फक्त पाहत राहिला आणि त्यांनी नाटक काही वेळ म्हणजे त्याचं एक नाटक होतं हे सर्व स्पष्टपणे, आणि हे नाटक त्याचं जास्त वेळ काय चाललं नाही, पण त्याच्या मनात होतं तेच घडलं असं म्हणावं लागेल.
आणि ह्या घटनेतनं पुढं पोलिसांचे शोध आणि शोध मोहीम हे म्हणावं लागेल. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी एक सायकल स्वार रस्त्याने जात होता आणि <clears throat> त्याने विशालचा मृतदेह पाहिला आणि पोलिसांना कॉल करून येरवडा पोलीस स्टेशनचे जे अधिकारी होते तिथे तातडीने त्या घटनास्थळी पोहोचले आहेत. आणि सुरुवातीला काही माहीत नव्हतं, त्यांनी धागेदोरे तिथं शोध घेतला अवतीभोवती तिथं काही गावतंय का किंवा काय, आणि विशालचे खिसे चापसले, तसंच त्या खिशामध्ये मोबाईल आणि हे सर्व त्यांना गावलं. तर काही कॉल डिटेल्स आणि कॉल रेकॉर्ड आणि सी सी टी व्ही फुटेजमुळं पोलिसांना धागेदोरे गोळा करा गोळा करायला सुरुवात केली. आणि विशालचं शेवटचं कॉल हा अमोलच्या व्हॉट्सअपवर भाऊ पोचला का असं व्हॉट्सअपवर त्या मेसेज होता आणि हाच पुरावा पोलिसांना निर्णायक ठरला आणि पोलिसांनी तिथून पुढं अमोलकडे गेले, अमोलला अटक केलं आणि त्याच्यासोबत दोन मित्र होते त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आणि ज्यावेळेस पोलिसांनी हे खडसवून त्यांच्या पद्धतीने तपास केला आणि त्यांनी कबूल जबाब दिला की आम अमोलनी तपास तपासात कबूल केले की मी फक्त विशालला धमकी द्यायचं होतं, पण साथीदारांनी त्याचा थेट खूनच केलेला होता. आणि पोलिसांना त्या सगळ्या सगळा त्याचा दावा तो खोडून काढला आणि विशालच्या घरच्यांना असा धक्काच बसला. आणि त्याच्या आईने रडत रडत सांगितले की त्यांना त्यांनी ज्याच्यावर विश्वास ठेवला, जीवापाड प्रेम केलं, विश्वास ठेवला आणि त्यांनीच जीव घेतला असंही विशालची आई म्हणू लागली. आणि या घटना म्हणजे ही घटना संपूर्ण परिसर, या घटनेने संपूर्ण परिसर हादरलेला होता. सोशल मीडियावर ह्याचा संताप व्यक्त होत होता आणि अनेकांना लिहिलेलं लिहिलं होतं की मैत्रीत विश्वास ठेवावा का नाही. आता ह्या गोष्टी धडक भरवणारा निष्कर्ष आहे. आता ह्याच्यातनं मैत्रीतून घडलेला हा विश्वासघात आणि त्यात विश्वासघात निर्माण झालेला मृत्यू हेच होती ह्या घटनेचा निष्कर्ष.
आणि तुम्ही पाहिले की पुण्यात एक सत्य घटना जिथे मैत्रीच्या रूपात घेतलं आहे मृत्यूने, मित्राच्या रूपाने रूपाने घेतला आहे मृत्यूला. आणि ह्याच अशाच घटना अशाच घटना तुम्ही पाहण्यासाठी ह्या गुन्हेगारी चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा गुन्हेगारी चॅनल. ह्या चॅनलमध्ये तुम्हाला जे जेन्युइन आणि सत्य घटना आहेत ह्याच्यावरच माहिती तुम्हाला दिली जाईल. आणि ह्या घटनेतनं कुणाची भावना दुखवणे किंवा कुणालाही बदनाम करणे हे आमचा हेतू नसून हे फक्त तुम्हाला सतर्क करणे आणि सावधान करणे ह्यासाठी हे तुम्हाला सांगतोय, तुमच्यासाठी माहिती आहे. आणि ह्याच्यातून मी आज तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो, भेटूया पुण्या पुन्हा एकदा नवीन स्टोरीसह, नवीन सत्य घटनेसह. जय हिंद, जय महाराष्ट्र.